Universal Coaching Institute मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मराठी या विषयाचे जे सर्वच परीक्षेला आहे, म्हणजे एम पी एस सी देताय मराठी विषय आहेच, कंबाईन देताय मराठी विषय आहेच, तलाठीची परीक्षा देताय मराठी विषय आहे, तुम्ही पोलीस भरती करताय मराठी हा विषय आहे, तुम्ही स्कॉलरशिपची परीक्षा देताय मराठी विषय आहे. तर मराठी विषयाचे जे सध्या प्रिव्हियस इयरला जे महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत अशा महत्त्वाच्या प्रश्नांची आपण टेस्ट घेऊन येत आहोत. ही टेस्ट ही डेली स्वरूपात घेतली जाईल. रोज एक टेस्ट आणि रोज पंचवीस प्रश्न, जेणेकरून तुमचा मराठीचा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास होईल आणि तुम्हाला मराठी विषयाची गोडी पण वाढेल. तर चला चालू करूया. आपण प्रश्न क्रमांक एक पाहूया. तर बघा, प्रश्न क्रमांक एक काय आहे की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर बघा, गुरंढोरं म्हणजे काय, जनावरं, म्हणजे उत्तर काय येईल, पहिल्या प्रश्नाचं उत्तर जनावर येईल. बघा, तुम्ही पण स्वतः हे प्रश्न ट्राय करा सोडवण्याचा, का याची पी डी एफ आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. तुम्ही स्वतः प्रश्न सोडवा, तुमचा स्कोर किती येतोय बघा. जवळपास ह्या टेस्टमध्ये पंचवीसमध्ये तुमचा स्कोर कमीत कमी ट्वेंटी प्लस तरी आला पाहिजे, असे प्रश्न आहेत. पुढील प्रश्न बघा, खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द काय आहे, पाला पाचोळा. समास काय येईल, पाला पाचोळा आणि इतरही, म्हणजे समाहार द्वंद्व समास असा येईल. येथे काय दिले, द्वंद्व समास. आपलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, बुडत्याला काडीचा आधार. बुडत्याला काडी काडीचा आधार या म्हणीचा योग्य अर्थ काय असेल बघा, आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते, हे आहे का? एखादा माणूस संकट संकटात आहे तर त्याला मदत करणे म्हणजे काय, बुडत्याला काडीचा आधार. पहिलं येईल का? नाही. संकटकाळी थोडीशी मदत देखील मोलाची ठरते. गोड संकट संकटाच्या वेळी दुसऱ्याचे थोडेसे सहाय्य सुद्धा मोलाचे वाटते, म्हणजे याचे उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न बघा, भुरा हे आत्मकथन कोणी लिहिले? तर बघा, भुरा हे आत्मकथन शरद बाविस्कर यांनी लिहिले. हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे. जर तुमच्याकडे भुरा हे आत्मकथन कोणी लिहिले माहीत नसेल तर हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करा, महत्त्वाचे आहे ते. पुढील प्रश्न बघूया, तिची कादंबरी लिहून झाली या वाक्याचा काय ओळखायचा आहे प्रयोग. हे काय आहे, लिहून झाली म्हणजे झालेली गोष्ट आहे, म्हणजे काय आपण म्हणतो समापन कर्मणी प्रयोग आहे हा. पुढील बघा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. चपराक, त्याला चपराक बसली म्हणजे काय बसली, त्याला चापट बसली असं आपण म्हणू शकतो. या प्रश्नाचं उत्तर येईल सहाचं पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया आपण, पांगिरा ही कादंबरी कोणी लिहिली? तर आपल्या सर्वांना माहिती की पांगिरा कादंबरी कोणी लिहिली? विश्वास पाटील हे या प्रश्नाचे उत्तर असेल. महत्त्वाचा प्रश्न आहे, महत्त्वाची कादंबरी आहे, तुम्ही नोट डाऊन केली तर तुमच्या फायद्याचं ठरेल. पुढील प्रश्न बघा, तोंडघशी पडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आता आपण वाचूया. तोंडावरचे तेज नाहीसे होणे हे येईल का? नाही. विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे हे या प्रश्नाचे उत्तर येईल. तोंडघशी पडणे, लढावयास सिद्ध होणे हे पण नाही, वाटेल तसे बोलणे हे पण नाही. म्हणजे तोंडघशी पडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय असेल? विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे. पुढे बघा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. वाद. वाद म्हणजे काय? भांडण म्हणजेच काय? तंटा असं आपण म्हणू शकतो. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहा, छकुलीने बाहुलीस झोपवले. बघा येथे प्रत्यय आलेला आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे आणि हे झोपवले कसं आहे? एकारांत आहे आणि नपुसकलिंगी आहे, म्हणजे याचं उत्तर काय येईल? भावे प्रयोग. ठीक आहे. पुढील प्रश्न बघा, पितळ उघडं पडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. बघा, पितळ उघडं पडणं म्हणजे काय की दुसरा माणूस आपल्याला फसवतोय हे आपल्याला माहीत होणं, त्याला आपण काय म्हणतो? पितळ उघडं पडणं. रामरावला लॉटरी लागून पितळ उघडे पडले हे येईल का? नाही. जादूटोणा करणाऱ्या बंधुबाबाचे विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकाने पितळ उघडे पाडले हे योग्य येईल. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर असेल. तीन आणि चार वाचून घेऊया. प्रथम क्रमांक आलेल्या रोहनने आपल्या यशाचे गुपित सांगून पितळ उघडे पाडले हे येईल का? नाही. भारताने विश्वचषक जिंकून पितळ उघडे पाडले हे पण नाही येणार. काही काहीतरी काही लॉजिक नसलेले ते पर्याय आहेत. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. दरमजल या शब्दाचा समास ओळखायचा आहे. आता मला सांगा, या शब्दात दर हा काय लागलाय? अव्यय लागलाय, म्हणून याचं उत्तर काय येईल? अव्ययीभाव समास. पुढील बघा, अनास्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? आस्था. सोपा आहे. पुढील प्रश्न बघूया आपण. प्रहार. प्रहार या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला निवडायचा आहे, तो काय येईल? प्रहार म्हणजे एखाद्यावर आपण प्रहार केला, जोरदार प्रहार केला म्हणजे काय केला? घाव केला. ठीक आहे. पुढील प्रश्न बघा, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल. आता हे ते काय, हे ते आपण जर हे सायलेंट आहे, जर व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल म्हणजेच काय, संकेतार्थी वाक्य आहे. पंधराचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक चार.
पुढील प्रश्न बघा, अवरस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. काय येईल? अनवरस. सोपा आहे, खूप सोपा होता. आता खालील उद्गारवाचक वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. किती सुंदर आहे तिचे अक्षर. आता हे काय आहे? उद्गारवाचक वाक्य आहे. त्याचे कसे वाक्य बनवायचे आहे? विधानार्थी वाक्य. काय येईल बघा, तिचे अक्षर खूप सुंदर आहे, हे येईल का सतराचं? हो, तेच येईल. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर असेल. सराव केला तर तिचे अक्षर सुंदर होईल. जर तर म्हणलं तर हे वाक्य कसलं झालं? हे संकेतार्थी झालं. सुंदर आहे का तिचे अक्षर, प्रश्न चिन्ह आला म्हणजे हे काय वाक्य आलं? तर हे वाक्य प्रश्नार्थी वाक्य आलं. तिच्यासारखे सुंदर अक्षर काढ, हे आज्ञार्थी वाक्य आलं. आपल्याला कसलं वाक्य करायचं होतं? विधानार्थी. विधानार्थी येईल पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक अठरा. खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. प्रार्थनेला हजर राहावे. आता नकारार्थी वाक्यात रूपांतर करावे करायचे आहे. प्रार्थनेला हजर राहा, गैरहजर राहू नका. येथे कसे आले हो? दोन वाक्य आले, दोन वाक्य आलेले आहेत. येथे एकच वाक्य आहे आणि आपल्याला ते एकच वाक्याचं रूपांतर करायचं आहे. म्हणजे हे येईल का उत्तर? हे नाही येणार. प्रार्थनेला हजर नसशील तर गैरहजर म्हणून नोंद होईल, हे पण नाही येणार. प्रार्थनेला गैरहजर राहू नका नये हे या प्रश्नाचे उत्तर येईल, कारण की प्रार्थनेला हजर राहावे या प्रश्नाचं नकारार्थी वाक्य काय येईल? प्रार्थनेला गैरहजर राहू नये. अर्थाचा प्रश्न जे वाक्य आहे त्याचा अर्थ बदलला का? नाही. बघा, चिरंतन म्हणजे काय की कधीही न संपणारी गोष्ट, बरोबर. म्हणजे सूर्याचा प्रकाश हा चिरंतन आहे. तसंच जी गोष्ट लगेच संपते त्याला आपण काय म्हणतो? क्षणभंगूर. तर एकोणीसचा पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक वीस, निर्धार. एखाद्याने एखादी गोष्ट करण्याचा निर्धार केलाय म्हणजे आपण म्हणू की विराट कोहलीने शतक करण्याचा निर्धार केलाय म्हणजे काय केलाय? निश्चय केलाय. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा प्रश्न क्रमांक एकवीस. एकवीस म्हणजे काय? फैलावर घेणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेली खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आता फैलावर घेणे, फैलावर कधी घेतलं जातं? म्हणजे फैलावर घेणे म्हणजे खवळणे. एखाद्याला आपण सांगितलेलं असतं काम, त्याने ते केलेलं नाही तर त्यावेळेस आपण त्याला फैलावर घेतो. बघूया, भारताने विश्वचषक जिंकल्यावर क्रिकेट प्रेमींनी भारतीय क्रिकेट संघास फैलावर घेतले. फैलावर घेतले येईल का? नाही. क्रिकेट प्रेमी हे डोक्यावर घेतील, फैलावर घेतील का? नाही. आईने केलेली पुरणपोळी खाऊन मी तिचे कौतुक करण्यासाठी फैलावर घेतले, हे तर कसंच शक्य नाही. आईला कधीच कोण फैलावर घेऊ शकत नाही. ठीक आहे. बघा, दिलेल्या वेळेच्या मर्यादेत काम पूर्ण केले नसल्यामुळे प्राचार्यांनी प्राध्यापकांवर प्राध्यापकांना फैलावर घेतले.
हे काय येईल? हे या प्रश्नाचे उत्तर येईल. योग्य पथ्य पाणी पाळून लवकर नीट होणाऱ्या रुग्णाला डॉक्टरांनी फैलावर घेतले. फैलावर नाही घेणार, ते कौतुक करतील त्या रुग्णाचं. पुढील प्रश्न बघूया आपण. व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक कोणी लिहिलं? हे पुस्तक सर्वांचे लाडके असे पु ल देशपांडे यांनी लिहिलेलं आहे. महत्त्वाचं पुस्तक आहे, नोट डाऊन करून घ्या. हा प्रश्न रिपीट होऊ शकतो. खालील शब्दाचा अर्थ सांगा. गर्द. गर्द म्हणजे काय? घनदाट. ठीक आहे, म्हणजेच काय? दाट. तेवीसचा पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक चोवीस. बळी तो कानपिळी म्हणजे काय? जो बलवान व्यक्ती असतो किंवा ज्याच्या हातात काटे असते तोच हुकूम गाजवतो, किंवा आपण क्रिकेटमध्ये म्हणू शकतो की ज्याची बॅट त्यालाच बॅटिंग. तशा पद्धतीने बळी तो कानपिळे काय होईल? व्यर्थ गोष्टींसाठी खटाटोप करणे चुकीचं आहे. जगलो तर करूनच दाखवीन असा बाणा हे पण चुकीचं आहे. बलवान माणूस इतर इतरांवर हुकमत गाजवतो हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. फुल ना फुलाची पाकळी देणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान. फुल ना फुलाची पाकळी देणे म्हणजे काही ना काही देणे. आपली ऐपत ही फुल द्यायची नाही, पण आपण निदान फुल तरी द्यावे त्या व्यक्तीला. भरपूर काय मोठं करू शकलो नाही एखाद्याबद्दल तर थोडंसं तरी काहीतरी करावं असा ह्या शब्दाचा अर्थ आहे. तर बघूया. फुल ना फुलाची पाकळी देत लेकीच्या लग्नासाठी रामरावांनी कर्ज काढून न पेलणारा भला मोठा हुं हुंडा दिला. आता मला सांगा, ह्यांनी पाकळी नाही फुल फुलाचा गुच्छच दिलेला आहे. ठीक आहे, हुंडा दिला न पेलणारा म्हणजे हे येणार नाही. ताजमहल बांधून शहाजहानने मुमताजला फुल ना फुलाची पाकळी दिली. बघा, फुलाचा गुच्छ नाही, ती पूर्ण मार्केटच दिलेलं आहे शहाजहानने. भरधाव वेगाने वाहन चालवण्याचा छंद असणाऱ्या युवकाने अपघातात जीव गमावून आपल्या छंदास फुल ना फुलाची पाकळी दिली. हे पण काही येणार नाही. कृष्ण भेटीत जाणाऱ्या सुदाम्याने पोह्याची परचुंडी देऊन फुल ना फुलाची पाकळी दिली. हो, हे योग्य आहे, कारण की श्री श्रीकृष्णाला खूप काही, श्रीकृष्ण एवढा मोठा देव, त्याला पोहे देणे म्हणजे खूपच अशी छोटीशी वस्तू देणे आहे. त्याला खूप मोठं काहीतरी द्यायला पाहिजे होतं, पण सुदाम्याने तसा विचार न करता काहीतरी द्यावे म्हणून पोहे दिले होते. आणि या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. तर ही सिरीज आपली डेली चालू राहील. पंचवीस पंचवीस प्रश्न आपण मराठीचे रोज घेत घेत आहोत. आपण आपल्या ऑफलाईन बॅचला पण घेत आहोत, तेच प्रश्न आपण ऑनलाईन पण घेत आहोत. अशा जवळपास आपल्या साठ टेस्ट होतील. ह्या साठ टेस्ट सोडून झाल्यानंतर मुलाचा कोणत्याच परीक्षेत मार्क जाणार नाही, हे ह्या टेस्ट व्यवस्थित सोडवणाऱ्या मुलाची गॅरंटी असेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. या व्हिडिओमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर तरीही कळवा. आणि आपला चॅनल आवडला असल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनाही सांगा, शेअर करा. धन्यवाद.